Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Civil Engineering. Civil Engineeringचा मराठीत अर्थ स्थापत्य अभियांत्रिकी किंवा रस्ते, पूल इत्यादीची आखणी, बांधणी आणि दुरुस्ती याचा विषय म्हणून अभ्यास होत आहे. Civil Engineeringला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He completed 3 years of a civil engineering course. दुसरा वाक्य आहे, My husband is doing a BE in civil engineering. तिसरा वाक्य आहे, No school of civil engineering wants to teach about building with earth. चौथा वाक्य आहे, The tunnel project is the biggest civil engineering project in India.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.